अबोली या मालिकेच्या 26 फेब्रुवारीच्या भागामध्ये अबोली सांगत असते, मनवा एक गोष्ट लक्षात ठेव, तू ना आज जे काही कृत्य केलंस ना ते एक थोबाडीत देऊन मी तुला शांत केलंय, पण यापुढे जर काही करण्याचा प्रयत्न केलास ना तर मात्र मी काय करेन मला माहीत नाही आहे. अगं या घराला तुझ्याबद्दल सिंपती होती, तुझ्यासोबत वाईट झालं आम्हाला कळतंय, त्याबद्दल आम्हालासुद्धा वाईट वाटतंय आणि या सगळ्यामध्ये आम्ही तुझ्यासोबत होतो, पण तू तू तुझे घाणेरडे कृत्य काय थांबवत नाहीयेस आणि त्यामुळे मात्र आता तुला मला धडा शिकवावाच लागेल, असं म्हणत अबोली मनवावरती चिडलेली असते. तोपर्यंत आता मात्र अंकुश तिकडे येतो आणि अबोली जाऊ दे ना. अबोली म्हणते नाही सर, आपण जाऊ दे जाऊ दे करून हिला डोक्यावर चढवून ठेवलंय, हिला धडा शिकवायलाच पाहिजे. आणि एक लक्षात ठेव, यापुढे शिंदेंच्या कोणत्याही व्यक्तीला जर धक्का लागला ना तर माझ्यासारखं वाईट कोणी नाही, असं म्हणत अबोली मनवाला जबरदस्त धमकी देते आणि तिला घडलेली घटना सारखी सारखी आठवत असते. या सगळ्यामध्ये जर आपल्या बाळाला काही झालं असतं तर मनवाने टाकलेल्या मार्बल्सवरून पाय घसरून पडली असता अंकुशने तिला सावरलेला क्षण आठवतो आणि तिच्या अंगावरती काटा येतो. तिला आता क्षणामध्ये सगळं संपलं असतं या गोष्टीची जाणीव होते आणि ती रडत असते. तितक्यात अंकुश येतो आणि अबोली काय झालं, तू रडणं पहिलं थांबव बरं, आणि इतकी का आज चिडलीस, नेहमी तर तू गोष्टी नॉर्मल पद्धतीने हँडल करतेस ना, आज तुला चिडायला काय झालं? यावरती आता मात्र अबोली म्हणते काही नाही सर, मी ठीक आहे. अंकुश म्हणतो तुला बरं वाटतंय ना? अबोली म्हणते हो सर, पण खरं सांगू का तर मला तुम्हाला काहीतरी सांगायचं आहे. आता तुमच्यावरती माझ्या एकटीची जबाबदारी नाही आहे, आता तुमच्यावरच्या जबाबदाऱ्या वाढणार आहेत. अंकुश म्हणतो म्हणजे काय, काय म्हणायचं तुला अबोली? अबोली तुझी तब्येत बरी आहे ना? अबोली म्हणते हो सर, मला ना तुम्हाला गोष्ट सांगायची आहे की तुम्ही बाबा आणि मी आई होणार आहे. आता एक नवीन जीव येणार आहे ज्याची जबाबदारी तुमच्यावरती येणार आहे. अंकुश भलताच खुश होतो. आत्तापर्यंत घरामध्ये चाललेले वाद विवाद या सगळ्या गोष्टीमधून काहीतरी आनंदाची बातमी मिळाली म्हणून अंकुश खुश असतो. अबोलीला उचलतो आणि तिला आता उचलून घेतो. मनवा हे सगळं पाहते आणि मला थोबाडीत देऊन वहिनीने हे चांगलं नाही केलं, हिला याची शिक्षा भोगावीच लागणार, मला थोबाडीत देऊन इथे येऊन मजा करते काय, असं म्हणत मनवा चिडलेली असते आणि म्हणते काय झालं, वहिनीचा पाय मोडलाय की हात मोडलाय, उचलून का घेतोयस तू तिला दादा? यावरती आता मात्र अंकुश म्हणत असतो तू बंद कर, तुझं तोंड बंद कर, माझ्या घरात मी काहीही करेन, तुला बोलायची गरज नाहीये, निघ इथून, असं म्हणत अंकुश आता दार लावतो आणि अबोलीला म्हणतो मला माझ्या बाळाला उचलायचंच आहे. तोपर्यंत मनवा आता सांगत असते मैत्रिणींना बास झालं, या अबोली वहिनीने आज आपल्याला थोबाडीत देऊन खूप मोठी चूक केली, आज या अबोली वहिनीला मी सोडणार नाही, तिला तिची लायकी दाखवणार, तिला तिची जागा दाखवणार, तोपर्यंत मी गप्प बसणार नाही, असं म्हणत मनवा चिडलेली असते आणि आता अबोलीला आणि अंकुशला धडा शिकवण्यासाठी तिचं काहीतरी प्लॅन चालू असताना मनवाच्या मैत्रिणी म्हणतात मनवा हे बघ, तू हे असं काही करू नकोस, कारण कसं आहे ना, तुझ्या डोक्यात जर का राग गेला तर तू भलतंसलतं काही करून बसतेस, तसं काही करू नकोस. यावरती मनवा म्हणते नाही, आता गोष्टी मी होतील बोलीन तशाच होतील, असं म्हणत मनवा चिडलेली असते आणि आता ती आतमध्ये येते. तोपर्यंत काका गावाला जाण्यासाठी निघालेले असतात. काकांची गावाला जायची लगबग चालू असते. त्यावेळेला आता मात्र काका म्हणतात अचानकपणे मी गावाला चाललेलो आहे. मनवा सांगते मी चालले पार्टीला, म्हणजे एक मोठ्या श्रीमंताची पार्टी आहे, सगळे आपल्या डान्सचे दिवाने असतात ना, त्यामुळे आपल्याला तिकडे जाऊन चार पैसे भेटतात, ते चार पैसे कमवण्यासाठी मी तिकडे चालले, असं म्हणत मनवा निर्लज्जपणे काकांना आणि सगळ्यांना आपण डान्स बारमध्ये चाललोय हे सांगत असते. पण आता मात्र मनवाला अडवणारं कुणीच नसतं. मनवा म्हणते काय ना, आपली जिंदगीच ही अशी आहे, असं म्हणत ती आता काकांना मुद्दाम डिवचत असते. काका सांगत असतात रमाला की आता मी गावाला चाललोय, अचानकपणे काम आलंय. तोपर्यंत मनवा सांगते आम्ही पण जाऊन येतो पार्टीला, असं म्हणत मनवा तिच्या मैत्रिणींसोबत रात्रीच्या वेळेला पार्टीसाठी जाते आणि मैत्रिणी आणि ती बोलताना अबोली आणि रमा ऐकते की कसं आहे ना, खूप श्रीमंताची पार्टी आहे, याच्यामध्ये आपल्याला चार पैसे जरा जास्तच मिळणार आहेत, त्यामुळे आज धमाल येणार, आपण मालामाल होणार, असं म्हणत सगळेजण खुश असतात. रमा सांगत असते बघितलंस, या वेळेला घरी यायची वेळ आहे, म्हणजे या वेळेला लोकांची घरी यायची वेळ असते आणि हिचं काय चाललंय, ही बाहेर चालले. अबोली म्हणते आई तुम्ही स्वतःला त्रास करून घेऊ नका, कारण या सगळ्यामध्ये सगळं काही ठीक होणार आहे, मी तुम्हाला सांगते ना, हिच्या नादी लागू नका. रमा म्हणते कसं आहे ना, अगं आपल्या घरात राहते ना, त्यामुळे आपल्याला त्रास होणं साहजिकच आहे, असं म्हणत इकडे आता रमा आणि अबोली बोलत असतात. तोपर्यंत इकडे मनवा निघून जाते. मग रूममध्ये आल्यावरती अंकुश अबोलीला उचलून घेतो. अबोली म्हणते सर काय इच्छा आहे बरं बोला, म्हणजे होणाऱ्या बाळाच्या बाबांची काय इच्छा आहे, मी ती पूर्ण करते. यावरती अंकुश म्हणतो होणाऱ्या बाळाच्या बाबांची इच्छा काहीच नाही आहे, कारण होणाऱ्या बाळाच्या आईने ती इच्छा पूर्ण केली. खरं सांगू का अबोली, तर मला माझ्या येणाऱ्या बाळाला खूप खूप सुख द्यायचं आहे, त्याच्या आयुष्यामध्ये खूप आनंद भरायचा आहे. आणि खरं सांगू का अबोली, तू इतकी गोड दिसतेस ना, तू एक काम कर, तू रोज न आरशासमोर उभी राहा आणि स्वतःला न्याहाळ. यावरती अबोली म्हणते सर काय बोलताय तुम्ही? यावरती अंकुश म्हणतो हो, कारण मी कुठेतरी ऐकलेलं आहे की जर का बाळाच्या आईने सतत एखाद्या गोड व्यक्तीचा चेहरा पाहिला ना तर ते बाळसुद्धा खूप गोड होतं. अबोली तू सुद्धा रोज आरशामध्ये बाळाचा चेहरा बघ. अबोली म्हणते असं असेल ना सर तर मी रोज तुमचा चेहरा बघीन. यावरती अंकुश म्हणतो चल काहीतरीच काय, मुलगी आणि ती पण माझ्यासारखी. अबोली म्हणते का सर तुम्हाला पण क्यूट मुलगी आवडेल ना? अंकुश म्हणतो म्हणजे मी क्यूट आहे असं म्हणायचं आहे का? अबोली लाजते. अंकुश म्हणतो किती ग गोड लाजतेस तू, असं म्हणत लाडाने तो तिला जवळ घेतो, मिठी मारतो. दुसऱ्या दिवशी सकाळ अबोली राघूला उठवत असते. राघू उठ, कारण क्रिश गेलेला असतो ड्युटीवरती. क्रिश रात्री ड्युटीवरती गेलेला असल्यामुळे त्याची रात्रपाळी असते आणि तो सकाळी लवकर घरी येणार असतो. पण क्रिश आलेला नसतो. 6, सव्वा सहा झाले असतील. अबोली राघूला उठवत असते. राघू उठते तोपर्यंत दार जोराजोरात वाजतं.
आता मात्र अबोलीला कळत नाही की एवढ्या सकाळी कोण आलं. रमा म्हणते, बघ ग कोण आलंय. अंकुश म्हणतो, थांब अबोली, मी दार उघडतो. अबोली दार उघडते तोपर्यंत मनवा आणि तिच्या मैत्रिणी घायाळ अवस्थेमध्ये आता घरात येतात. त्यांना लागलेलं असतं. अबोली म्हणते, काय झालं हे सगळं, कसं लागलं तुम्हाला? यावरती मनवा सांगते, आमची खूप मोठी फसवणूक झालेली आहे. आणि त्यावरती अबोली म्हणते, तुम्ही आत या. असं म्हणत असताना नक्की काय झालंय, पार्टीमध्ये कुणी मारलं, हा प्रकार तुमच्यासोबत कसा झाला हे जाणून घेण्यासाठी अबोली मनवाला प्रश्न विचारत असते. त्यावरती अंकुश म्हणतो, काय झालं हे, कुठे गेला होतात आणि ही काय वेळ झाली सकाळी यायची? यावरती मनवा म्हणते, हेच तर आपलं काम आहे, पण आपल्यासोबत धोका झालाय. असं म्हणत मनवा आता काही सांगणार असते, पण तितक्यात दारावरती थाप पडते आणि पोलीस इन्स्पेक्टर आलेले असतात. पोलीस इन्स्पेक्टर आल्यावरती मग मात्र केसला वेगळंच वळण लागतं. अंकुश म्हणतो, तुम्ही भोसले, तुम्ही इथे कसे काय आलात? यावरती भोसले सांगतात, खरं तर सॉरी अंकुश सर, म्हणजे तुम्हाला इतक्या सकाळी सकाळी मी त्रास दिला यासाठी खरंच माफ करा, पण मला तुमच्याशी महत्त्वाचं बोलायचं आहे. यावरती अंकुश म्हणतो, काय महत्त्वाचं, काय झालंय? आता मात्र भोसले सांगतात, हे बघा, या मुलींना अटक करण्याचं आमच्याकडे वॉरंट आहे. अंकुश म्हणतो, वॉरंट? यावरती मनवा सांगते, आम्ही काही नाही केलेलं आहे, उलट आम्हीच पोलीस कंप्लेंट करायला येणार होतो. यावरती भोसले म्हणतात, सर यांच्या विरुद्ध तक्रार केलेली आहे आणि यांच्याविरुद्ध अटक वॉरंट आहे. अबोली म्हणते, सर ऐका ना, मला नाही वाटत की यांनी काही केलं असेल. अंकुश म्हणतो, अबोली तू पोलीस कार्यामध्ये मध्ये मध्ये विघ्न आणू नकोस, त्यांना त्यांचं काम करू दे. असं म्हणत अंकुश अबोलीला शांत करतो आणि त्यांना त्यांचं काम करू दे असं सांगतो. अबोलीला मात्र मनवाने काही नाही केलं यावरती विश्वास असतो, पण इन्स्पेक्टर साहेबांचा शब्द प्रमाण मानत अबोलीसुद्धा आता काहीच बोलत नाही. आणि आता इन्स्पेक्टर सगळ्यांना घेऊन तिकडून निघून जातात. आणि सगळे निघून गेल्यावरती अंकुश अबोली सांगते, सर मला वाटते या सगळ्यामध्ये मनवा निर्दोष असेल, तुम्ही या वेळेला पोलीस स्टेशनला हवं होतं, तुम्ही पोलीस स्टेशनला जाऊन आत्ताच्या आत्ता त्यांच्याविरुद्ध काय झाले तक्रार वगैरे हे बघून घ्या. तोपर्यंत पोलीस अबोलीच्या समोर मनवाला घेऊन जातात आणि तिच्या मैत्रिणींना सुद्धा. अंकुश म्हणतो, अबोली काय बोलतेस तू, मी कोणत्या हक्काने तिकडे जाऊ, पोलीस इन्स्पेक्टर म्हणून जाऊ, मनवाचा भाऊ म्हणून जाऊ की बघ्याची भूमिका घ्यायला जाऊ? अबोली तिने काहीतरी नक्कीच केलेलं असणार आहे, त्याशिवाय पोलीस तिला घेऊन जाणार नाहीत. अबोली म्हणते, सर का माहीत नाही, पण माझं मन मला सांगते की खरंच तिने काही नसेल केलेलं. यावरती आता मात्र रमा म्हणते, कसं असतं ना, बरं झालं आई इकडे नाही येत ते, म्हणजे आता जर आई असता ना तर आपल्याच घरामधून हे असे धिंदवडे त्यांना खरंच बघवले नसते, म्हणजे या सगळ्यामध्ये आईंना खूप त्रासच झाला असता. खरंच मला कळत नाही की काय आपल्या घरावरती संकट येत आहेत, मला तर खूप वीट आला या सगळ्याचा. पण अबोली सांगत असते, सर तुम्ही जा ना, मनवासोबत नक्की काय झालंय ते एकदा बघा ना. अंकुश जायला तयार नसतो, त्याला अबोलीचं म्हणणं काही पटत नसतं आणि आता अंकुश जायला तयार नसतो, त्यामुळे अबोली त्याला सांगण्याचा प्रयत्न करत असते. फायनली अंकुश म्हणतो, मी जाणार नाही, तिथे जाऊन मी काय करू, हिने खरंच काहीतरी केलं असणार, त्याशिवाय तिला पोलीस का पकडायला येतील, असं म्हणत आता मात्र अंकुश तिकडे जाणं नाकारत असतो. आणि त्याच वेळेला आता मात्र सगळ्यांना सत्य सांगण्याची वेळ आलेली असते. अबोलीने घरच्यांना सांगण्यासाठी एक दिवस ठरवलेला असतो आणि त्याच दिवशी घरच्यांना सगळं सांगायचं, कारण तो दिवस खास आहे असं अबोलीचं म्हणणं असतं. मग अबोलीने छानपैकी कप बनवून आणलेले असतात. प्रत्येक कपावरती आत्या, काका, आजी, आई, बाबा अशी नावं असतात आणि त्यांना त्या त्याच कपात चहा दिला जातो. आता मात्र राघू, क्रिश आणि रमा हे कसे कप, म्हणजे याच्यावरती नावं लिहिलेत आणि ते दोघंजणं समोर बघतात. तर आता इकडे अबोली आणि अंकुश यांच्या हातात पण कप असतात, आई आणि बाबा. जे समजायचं ते सगळ्यांना समजलेलं असतं. त्यावेळेला आता मात्र सगळ्यांना खूप आनंद होतो, कारण अंकुश अबोली यांच्याकडे गुड न्यूज असते. या सगळ्यामध्ये सगळेच जण खूप खुश होतात आणि फायनली अंकुश अबोलीने आता सगळ्यांना गुड न्यूज दिलेली असते. त्याच वेळेला मनवा येते आणि ती म्हणते, या घरात आता आपण राहायचं नाही असं म्हणत सामानाची बांधाबांध करत असताना अबोलीने ठेवलेल्या कपावरती ती भिरकवते आपलं गाठोडं. अबोलीचा कप खाली पडतो, आई नावाचा कप फुटतो, अबोली गोंधळून जाते. आता याच्यात नियतीचा काय संकेत असणार? मनवा काही अघटित करणार का? अबोलीसोबत काही अघटित होणार आहे का? हे पाहणं रंजक ठरणार आहे.